संगीतास किचन या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाटा आणि दोन वाटी पोह्यापासून अतिशय भन्नाट अशी ही रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपी पाहूया. ही रेसिपी खूपच वेगळी आहे आणि झटपट लगेचच बनणार आहे, तुमच्या घरातल्या साहित्यातच बनणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर सुरुवातीला आपण बटाटे घ्यायचे. मी छोटे छोटे आहेत म्हणून तीन घेतलेले आहेत. तुम्ही एक घेऊ शकता किंवा छोटे असतील तर दोन तीन असे घेऊ शकता. तर याचे आपण आता साल काढून घेऊया. सुरुवातीला हा बटाटा मी सोलून याची साल काढून जाड किसणीने किसून घेतलेला आहे, हे पहा. आणि स्वच्छ तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याला आता पाण्यातच ठेवलेला आहे. नंतर आपण याचे काय करायचे ते पाहूया. तुम्ही जाड किसणीने किसून घ्या याला. आणि चला तर आता पोहे घेऊया. तर इथे मी दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी तीन व्यक्तींसाठी घेतलेले आहेत, तुम्ही जास्त कमी करू शकता. तर यालाही आता स्वच्छ धुवून घेते. मी इथे पोहे दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, दोन तीन वेळा. तर याच्यात थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचे, भिजलं पाहिजे असंच फक्त पाणी घाला, जास्त घालू नका. हे पहा, असं जास्त पातळ झालं नाही पाहिजे. हे पहा, असे पाणी घालायचे, हे पहा. तर याला आता साईडला ठेवूया. चला आता साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखट आहेत त्यामुळे आठ नऊ मिरच्या आहेत आणि सतरा अठरा लसणाच्या पाकळ्या आहेत. याला मी पेस्ट करून घेणार आहे किंवा तुम्ही खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता. आणि काली मिर्च पावडर आहे, पाऊण चमचा पाव चमचा घेतलेले आहे. कोथिंबीर एक वाटी घेतलेले आहे, कोथिंबीर छान लागते याच्यात. तीळ दीड चमचा आहे, सफेद तीळ आहेत, काळे तीळही तुम्ही घेऊ शकता. चिली फ्लेक्स आहे एक चमचा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आहे, दोन मोठे चमचे आपले जे खायचे पोहे खायचे चमचे असते ते बेसन आहे आणि स्वादानुसार नमक आणि तेल थोडंसं लागणार आहे. तर चला आता हे मी पेस्ट करून घेते याचा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला आता हे पिळून एकदम पिळून घ्यायचं आहे, बिलकुलही पाणी राहिलं नाही पाहिजे याच्यात. याला आता घट्ट एकदम असं पिळून घ्यायचं आहे, बिलकुल याच्यात पाणी राहिलं नाही पाहिजे, असं घट्ट एकदम पिळून घ्यायचं आहे. जरी घट्ट पिळता येत नसेल तर असं कॉटनच्या कपड्यावरती काढून त्याचं पाणी काढू शकता. पहा, मी आता सर्व हे काढून घेतलेलं आहे आणि याला आता असे पूर्ण पाणी निघून जाते, असे पण पाणी बिलकुलही राहिलं नाही पाहिजे. याला पुसून घेतलेलं आहे एकदम व्यवस्थित. हे पहा, बिलकुल पाणी राहून द्यायचे नाही. कढईत आपली तेल घालायचे आहे.
एक ते दीड चमचा घातलेला आहे. तेल तापलं की जिरे आणि मोहरी घालायची आहे आणि हे सफेद तीळ आणि चिली फ्लेक्स घालायचे आहेत. हेही चांगले आता भाजले. हे बारीक करून घेतलेला पेस्ट आहे, हा घालून घ्यायचा. हाही चांगला भाजून घ्यायचा याच्यात. आता कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर जास्त घाला, कोथिंबीरीने हे खूप छान लागतो आणि याचा स्वादही खूप अप्रतिम लागतो छान. कोथिंबीर घालूनही छान परतून घ्यायचे आहे आपल्याला याला. आता बटाटा घालून स्लो गॅस ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे याला. बटाटा घालून चांगलं परतून घ्यायचे आहे आणि गॅस स्लो ठेवायचा, म्हणजे बटाटा खाली चिकटणार नाही याला. आता थोडंसं आपल्याला नमक टाकायचे आहे याच्यात. नमक घालून मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. तर मी आता मिक्स करून घेतलेले आहे आणि एक ते दोन मिनटं याला वाफ काढून घ्यायचे आहे. एक मिनिट झालेला आहे. चला खोलून पाहूया याला. हे पहा, पाणी सुकलं पाहिजे सर्व. याच्यात आता काळी मिरची पावडर घालायची आहे. हेही परतून घ्यायचे आहे चांगले. याच्यात तुम्ही पनीर, शिमला मिर्च किंवा गाजर घालू शकता, किसून घालायचे. तर हे पहा, आता हे छान झालेलं आहे. याच्यात आता बेसन घालायचे आहे. मी दोन चमचे घेतलेले आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे याला थोडेसे, एक मिनिट बस. आणि हो, आता हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरला तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब लाख मोलाचं असतं. तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघताय तेही कमेंट करून सांगा. आणि पोहे चांगले भिजले पाहिजेत. हे पहा, हातानेच त्याला मॅश करून घ्यायचे आहेत. आणि बेसन तुम्ही असेच पोह्यातही टाकू शकता. मी कढईमध्ये बटाटा परतताना त्याच्यात टाकलेला आहे, तुम्ही याच्यातही टाकू शकता. थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे.
आणि छान हातानेच मिक्स करून घ्यायचे आहे याला. हे पहा, मी थोडं थोडं असं करून पाणी घालून घेते. कोणी पाहुणे आले तरी झटपट बनणारा नाश्ता आहे. हाताने मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, मॅश करून. तर आता हे आपण परतलेल्या याच्यात घालून घेऊया. मोठ्या भांड्यातच घ्या, मिक्स करून घ्यायला छान येईल. आणि सुरुवातीला आपण या बटाट्यातही नमक टाकलेलं आहे, त्यामुळे स्वादानुसार नमक टाका. लक्षात ठेवा, बटाट्यात नमक टाकलेलं आहे. तर आता हेही छान मिक्स करून घेऊया. हे मी आता छान मिक्स करून घेतलेलं आहे. असं पीठ झालं पाहिजे. हे पहा, थोडं थोडं पाणी घालत घालत मॅश करायचे आहे बघत बघत. हे पहा, असं झालं पाहिजे. तवा तापलेला आहे. तेल घालून व्यवस्थित पसरून घ्यायचे आहे. पूर्ण तव्याला तेल लावून पसरून घ्या. आता हे घालून घेऊया आणि थोडं हाताला पाणी लावून याच्यातच पसरून घ्यायचे आहे. थोडं पातळ करायचं आहे. तुम्ही याआधी असला पराठा खाल्ला आहे का ते नक्की सांगा. याला काय नाव द्यायचे तेही सांगा. चला आता आपण असंच पसरून घ्यायचे आहे आणि हाताला थोडं पाणी लावून हातावरच थापून घ्यायचे आहे. नंतर तव्यात टाकून थोडं पाणी लावून पसरून घ्यायचे आहे याला. हेही मी बनवून घेतलेलं आहे. थोडा पाण्याचा हात लावून याला तुम्ही असं थापू शकता. तेल थोडं सोडायचं आहे. हे पहा, आता आपण पलटून घेऊया. आरामशीर पलटायचे आहे याला. हे पहा, खूप छान भाजलेले आहेत. हे पण आता असंच पलटून घेऊया आणि छान एकदम मिक्स करून व्यवस्थितच घ्या याला. आणि हाताला थोडे पाणी लावून हातावरच थापून घ्यायचे आहे याला. नंतर टाकताना थोडंसं तेल टाकून मगच टाकायचे. हे पहा, खालूनही चांगले भाजले आहेत. चांगले भाजून घ्यायचे याला. आता मी गॅस फास्ट केलेला आहे. फास्ट गॅसवरती गोल्डन कलरमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत याला. हे पहा, इकडून गोल्डन कलर आलेला आहे. फास्ट गॅस सोडायचा, पलटलं की फास्ट गॅस करा. हे पहा, इकडूनही गोल्डन कलर झालेला आहे. गोल्डन कलरमध्येच भाजून घ्यायचे आहे, तेव्हाच खूप छान बनतील. हे पहा, आता इकडूनही चा छान भाजलेलं आहे. तर मी आता अशा प्रकारे सगळे करून घेणार आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, खूप छान बनते. आपल्याला रोज रोज नाश्त्याला कांदे पोहे, उपमा, उपीट, शिरा खाऊन कंटाळा आलेला असतो. कधी तर हा वेगळा पदार्थ आहे, नक्की करून पहा, खूप छान बनतो हा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटनही दाबा. तर चला, धन्यवाद.